जय काडसिद्ध. आदिमाता त्रिपुरासुंदरी तिने संपूर्ण विश्वाची निर्मिती केली आणि त्यामध्ये तिने तीन देव जे निर्माण केले, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. ब्रह्मदेवाला कार्य दिलं तिने, निर्मितीचं कार्य ब्रह्मदेवाला दिलं, कारण ब्रह्मदेव राजसिक शक्ती आहे, राजसिक शक्ती. तर राजसिक शक्ती म्हणून ब्रह्मदेवाला कार्य दिलं निर्माण करण्याचं, कळलं की नाही. आणि मग ब्रह्मदेव त्याच्या त्याच्या कलाकुसरीप्रमाणे अनंत जीव निर्माण करतोय. नंतर मग त्यांनी काय केलं, विष्णू भगवान ही सात्विक शक्ती आहे, सात्विक शक्ती. आणि विष्णू भगवंताला कार्य दिलं सगळ्यांचं प्रतिपालन करणं, प्रतिपालन करणं. आणि प्रतिपालन करायचं म्हटल्यानंतर प्रेम लागतं ना. विष्णू भगवान कसे, प्रेमाची देवता आहे, प्रेमाची देवता आहे. आणि विष्णू भगवंताला कार्य दिलं सगळ्यांचं परिपालन करण्याचं. आणि त्यामुळे विष्णू भगवान सगळ्यांचं परिपालन करतं. आणि त्यांनी भगवद्गीतेमध्ये आपल्याला आश्वासन पण दिलेलं आहे, नमे भक्ता प्रणश्यती, जो माझा भक्त झाला, श्रद्धा भक्तीने जो माझ्यावर प्रेम करतो त्याचा सर्व प्रकारे मी प्रतिपालन करणारच, कारण ते त्याचं दायित्व आहे, कार्य आहे. आणि त्यानंतर मग शिवशंकर, मग शिवशंकराला कार्य कसलं दिलं, संहाराचं कार्य दिलं, म्हणजे उत्पत्ती, स्थिती आणि लय. हे अशा पद्धतीने तिन्ही देवतांचं कार्य सुरू झालेलं आहे. शिवशंकर सुद्धा देखा, शिवशंकर सुद्धा कसं असं स्मशानामध्ये निवास करतो, कळलं की नाही. आणि ते स्मशानामध्ये सगळ्यांचं स्वागत करायला तो तयार असतो, डमरू वाजवून सगळ्यांचं स्वागत करत असतो, कळलं ना. स्मशान म्हणजे तिथं कसं होतं, स्मशान म्हणजे एक वेगळा तिथे सामर्थ्य असतं, वेगळं सामर्थ्य असतं. आणि सगळ्यांना तिथे मोक्षधाममध्ये जावंच लागतं. अंतिम कल्याण करण्याचं कार्य शिवशंकर करतो. आणि शिवशंकर कोण आहे? शिवशंकर आहे ज्ञानाची देवता आहे, ज्ञानाची देवता. आणि आपण पाहिलं की ज्ञान आणि प्रेम हे दोन कसे असायला पाहिजे, दोन एकत्र सोबत असायला पाहिजे, कळलं की नाही. म्हणजे जर ज्ञानामध्ये जर प्रेम असेल तर सुसंवाद होतो ना. आपण एकमेकाबरोबर बोलतो की नाही, ह्या बोलण्याच्या क्रिया होतात. हे बोलणं संभाषण किती प्रेमाने असायला पाहिजे. अतिशय सुंदर बोललं, एकमेकाशी बोलताना छान सुंदर बोलावं. आता आपण पाहिलं ना, म्हणजे रामप्रभूचं बालपण लक्षात घ्या, श्रीकृष्ण भगवंताचं बालपण लक्षात घ्या. आणि त्या बालपणांच्या बघा, ते बाल्यगीते एक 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 जेव्हा आपण गायला लागतो ना, किती मजा येते बघा. म्हणजे श्रीकृष्णाचा जेव्हा आपण हे पाळणा हे करतो, पाळणा म्हणतो, रामप्रभूचा पाळणा म्हणतो, किती प्रेमाने म्हणत असतो. म्हणजे ह्या सगळ्या देवता ज्या आहेत, ब्रह्मा, विष्णू आणि महेश, हे कार्य अतिशय उत्तम प्रकारे करतायत.
कळलं की नाही? आणि ते कार्य करताना सगळ्यांना आनंद कसा होईल आणि त्यांचा भाव काय असतो? वसुधैव कुटुंबकम, हे संपूर्ण विश्व हे एकही परिवार आहे. म्हणून जेव्हा ब्रह्मदेवानी शतरूपा आणि ह्याला निर्माण केलं, मनु आणि शतरूपा यांचा निर्माण केलं. मनूला काय सांगितलं त्याने? मनू, मी तुला सगळ्या प्रकारची संरक्षण करण्याची क्षमता देतो. कळलं की नाही? आणि सगळ्या प्रकारचं कार्य करण्याची क्षमता देतो, कौशल्य देतो मी तुझ्यामध्ये. शतरूपाला सांगितलं, मी तुला माया, ममता, दया, करुणा, वात्सल्य हे सगळे भाव मी तुला देतो. कळलं की नाही? शतरूपाला सांगितलं तू स्त्री आहेस, मनूला सांगितलं तू पुरुष आहेस, पण तुम्ही दोन्ही माझीच रूपं आहात, माझ्यामधूनच तुमची निर्मिती झालेली आहे, म्हणजे तुम्ही वेगळ्या नाही आहेत. तर तुम्ही काय करायचं? तुम्ही परिवार निर्माण करायचा, परिवार निर्माण करायचा आणि त्या परिवारामध्ये सगळ्यांना खूप प्रेमाने सगळ्यांचं संरक्षण करायचं, सांभाळ करायचं. म्हणजे अशा पद्धतीने भगवंताने आदिमाता जी आहे, त्रिपुर सुंदरी आहे, तिने जी संपूर्ण विश्व निर्माण केलंय त्याचं कार्य अतिशय सुंदर प्रकारे कसं चालेल ही सगळी योजना केलेली आहे तिने. कळलं की नाही? आणि ती योजना जी केलेली आहे त्याचं चित्र आपल्याला दिसून येतं. आपण सत्य, त्रेता, द्वापार, कली या सगळ्या युगांमध्ये जेव्हा आपण पाहतो, अनेक घटना जेव्हा पाहतो, तेव्हा आपल्याला लक्षात येतं की ह्या त्रिदेवांचं कार्य किती महत्त्वपूर्ण कार्य आहे. कळलं की नाही? म्हणजे सात्विक, राजसिक, तामसिक ह्या सगळ्या प्रकारचं जे कार्य चालतं आणि या सगळ्या प्रकारच्या कार्यामधून सगळ्यांना अभिप्रेत काय? सगळ्यांना अभिप्रेत आहे प्रेम, प्रेम. आणि हे प्रेमाचंच अधिक उत्क्रांत झालेलं स्वरूप म्हणजे भक्ती. म्हणून आपण भक्तीला ह्यासाठी प्राधान्य देतो. कळलं की नाही? आणि भक्ती म्हणजे कसं होतं? देव आणि मी निराळा नाही आहे, माझं स्वरूप जे आहे देवरूप माझंच आहे, हा आपला निश्चय होतो. तर इथून आपण संक्षेपाने त्रिदेवांचं कार्य किती महत्त्वपूर्ण आहे ते पाहिलं. जय काडसिद्ध, जय.